shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. पंचांगानुसार चैत्र कृष्ण पक्षाची एकादशी तिथी तीन मे रोजी रात्री अकरा वाजून चोवीस मिनिटांनी प्रारंभ होऊन दुसऱ्या दिवशी म्हणजे चार मे रोजी रात्री आठ वाजून अडतीस मिनिटांनी समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार चार मे रोजी विरुथिनी एकादशीचे व्रत हे केलं जाईल. तर एकादशी व्रताचे पारण पाच मे रोजी सकाळी पाच वाजून सदतीस मिनिटापासून ते आठ वाजून सतरा मिनिटापर्यंत आहे. तसेच विरुथिनी एकादशीच्या दिवशी त्रिपुष्कर योग, इंद्रयोग आणि वैधृती योग जुळून येत आहेत. हे सर्व योग अत्यंत शुभ आहेत. या काळामध्ये जर आपण श्रीहरिविष्णूंची पूजा केली तर व्रताचे पूर्ण फळ मिळेल, तसेच नशिबाची साथसुद्धा आपल्याला मिळायला लागेल. एकादशीच्या दिवशी व्रत करून लक्ष्मीनारायणाची विधिवत पूजा केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान आणि दान करण्याचे सुद्धा विशेष महत्त्व दिलं जातं. हे दान केल्यामुळे आपल्या सर्व संकटांपासून आपल्याला मुक्तता मिळते, त्याचबरोबर आपली कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होते. आणि म्हणूनच विरुथिनी एकादशीच्या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची. ही वस्तू टाकल्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष नष्ट होणारच आहे, पण त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दोष, सर्व विघ्न, सर्व अडचणी, त्याचबरोबर करणी बाधा, नजर दोष, ईडापिडा या सर्व त्रासांपासून आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय जो प्रत्येकाने विरुथिनी एकादशीच्या दिवशी करायचा, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. जर आपल्या कुंडलीमध्ये पितृदोष असेल किंवा आपल्याला नजर लागलेली असेल किंवा आपले ग्रह चांगले नसतील तर त्यामुळे सुद्धा आपण मेहनत करून सुद्धा आपल्या मेहनतीला, आपल्या कष्टाला, आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. म्हणूनच अशा विशेष तिथीला आवर्जून आपल्याला असे काही विशेष उपाय हे करायला लागतात. आता जर तुम्हाला शक्य झालं तर आवर्जून पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करा. हे स्नान केल्यामुळे आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून मुक्तता तर मिळतेच मिळते, पण त्याचबरोबर आपली चौबाजूनी प्रगतीसुद्धा होत असते.
पण हल्लीच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकाला तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसतं, म्हणूनच आपल्याला घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या काही वस्तू टाकायच्या. ह्या वस्तू टाकल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व दोषांपासून आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. तर आपल्याला विरुथिनी एकादशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला आंघोळीला पाणी हे काढायचं आहे. आंघोळीला पाणी काढल्यावर त्याच्यात सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची ते म्हणजे गंगाजल. गंगाजल टाकून आपण स्नान केलं तर आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य प्राप्त होतं. त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपली मुक्तताही होत होत असते. आता जर तुमच्याकडे गंगाजल नसेल तर तुम्ही गोमूत्र टाकून स्नान केले तरीही चालणार आहे. दुसरी अतिमहत्त्वाची वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची म्हणजे ते म्हणजे तुळशीपत्र. तुळस ही श्री हरिविष्णूंना अतिशय प्रिय आहे, पण तुम्हाला तुळशीचं पत्र जे आहे ते आज म्हणजे आदल्या दिवशीच तोडून ठेवायचं आहे, कारण आपण एकादशीच्या दिवशी तुळशीला स्पर्श हे करत नाही, कारण तुळशी म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि एकादशीला माता लक्ष्मीचं निर्जला व्रत असतं. जर आपण कळत नकळत तुळशीला स्पर्श केला किंवा तिचं पत्र तोडले किंवा तिला जल अर्पण केलं तर तिचं एकादशीचं व्रत हे मोडलं जातं आणि त्याचे दोषसुद्धा आपल्याला लागत असतात. म्हणून आपल्याला जे आहे तुळशीचं पत्र हे आदल्याच दिवशी तोडायचं आहे. आता काही कारणास्तव जर तुम्हाला आदल्या दिवशी तुळशीचं पत्र तोडायला नाही भेटलं तर तुळशीच्या खाली पडलेली जी पानं असतात तीसुद्धा तुम्ही स्वच्छ धुवून घेतली आणि ती आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकली तरीही चालणार आहेत. तिसरी वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे ते म्हणजे चिमूटभर हळद. हळद देखील श्री हरिविष्णूंना अतिशय प्रिय आणि हळद टाकून आपण स्नान केली तर आपला गुरुग्रह जो आहे तो मजबूत होतो, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जेवढं पण दारिद्र्य आहे, आर्थिक समस्या आहे त्यापासून आपल्याला मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. त्याचबरोबर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर खडेमीठसुद्धा टाकायचं आहे. खडेमीठ टाकून जर आपण स्नान केली तर आपल्या शरीरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे ती दूर होण्याचं काम हे खडेमीठ करत असतं. त्यामुळे आवर्जून आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये खडेमीठसुद्धा टाकायचं. तर हे सर्व वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आणि ह्याने आपल्याला स्नान करायचे आहे. पण स्नान करायची पण एक विशिष्ट पद्धत असते. सगळ्यात पहिला एक मग पाणी हे तुम्हाला तुमच्या उजव्या खांद्यावर टाकायचं, एक मग पाणी तुमच्या डाव्या खांद्यावर टाकायचं आणि त्यानंतर तुम्हाला संपूर्ण स्नानही करायची आहे. स्नान करताना तुम्हाला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत स्नानही करायची आहे. जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या सर्व वस्तू टाकतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या शरीराबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते आणि पवित्र मनाने आणि पवित्र तनाने केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला शंभर टक्के यश हे मिळत असतं. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या देवघरामध्ये देवपूजा करून घ्यायची. सगळ्यात पहिलं आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय हा अग्नीच्या साक्षीने आपल्याला करायचा असतो. म्हणून दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या श्रीहरी विष्णूंची जर तुमच्याकडे मूर्ती असेल किंवा बाळगोपाळ हे प्रत्येकाच्याच घरोघरी असतात, तर त्यांना आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक तुम्ही आता जलाभिषेक करू शकतात किंवा दुधामध्ये थोडंसं केसर किंवा हळद टाकून त्यांना अभिषेक हा करायचा आहे. आणि त्यानंतर त्यांना पुन्हा स्वच्छ पुसून त्यांच्या स्थानावर ठेवायचं. त्यांना प्रिय असणारी पिवळी फुलं, पिवळी फळं त्यांना अर्पण करायची आहेत आणि सगळ्यात प्रिय त्यांना म्हणजे तुळस आहे. तुळससुद्धा आवर्जून आपल्याला त्यांना अर्पणही करायची. अशा रीतीने आपल्याला विधिवत श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची जी आहे पूजा ही करायची आहे. नक्की करा, अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडा पीडा आहे, करणी बाधा आहे, नजर दोष, पितृदोष आहे, हा सर्व दोषांपासून आपली मुक्तता होऊन आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. ही स्वामी चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय.